नमस्कार सखींनो, मी अनुराधा, Radha's खाद्य संस्कृतीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज कोकणी पद्धतीची ताकाची कढी करणार आहे. तर याला लागणारे साहित्य: ताकाची पुडी एक, हिरव्या मिरच्या पाच ते सहा, लसणाच्या पाकळ्या दोन ते तीन, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडेसे शेंगदाणे, थोडंसं खोबरं. तर ही कढी एकदा तरी करून बघाच, अशी साधी सोपी पण खूप चविष्ट ताकाची कढीची रेसिपी. आता हे साहित्य मी सर्व मिक्सरमधून काढणार आहे. कढी करण्यासाठी ही ग्रेव्ही तयार आहे. तर आपण या ताकामध्ये अर्धी वाटी बेसन टाकणार आहे. हे मिश्रण एकत्र करायचं. चला तर मग ही कढी करूया. गॅस चालू करायचा आहे. गॅसवर गंज ठेवला आहे गरम होण्यासाठी. गंजामध्ये अर्धी वाटी तेल टाकलेलं आहे गरम होण्यासाठी. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी आता जिरं टाकणार आहे, नंतर मोहरी, कढीपत्ता, लसण थोडंसं कलसून घ्यायचं आहे. किंचित अशी हळद टाकायची, ती फ्राय करायची. जी आपण ग्रेव्ही केली ती याच्यामध्ये टाकणार आहे. हे मिश्रण एकजीव करायचे. कलर आलेला आहे याला. चांगल्या प्रकारे कलसल्या गेलेलं आहे. जे ताक बेसन टाकून रईने हटून घेतलेलं आहे ते मी याच्यामध्ये टाकणार आहे.
हे पुन्हा मी एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकता, चवीनुसार मीठ टाकणार आहे. हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर घट्टपणा जाणवत असेल याच्यामध्ये कढीमध्ये तर पाणी ॲड करू शकता तुम्ही त्याच्यात. पुन्हा एकजीव करायचे ते पाणी टाकल्यानंतर. याच्यामध्ये किंचित अशी साखर टाकणार आहे. एकजीव करायचं आहे. आता याला एक ते दोन मिनटं उकळी येऊ दे. आता ही कढी झालेली आहे. आता याला ज्यावेळेस फेस येतो या कढीला की असं समजायचं की याच्यातलं बेसन शिजल्या गेलेलं आहे. तर या पद्धतीची कोकणी कढी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, या पद्धतीची कढी तयार आहे. गॅस बंद केलेला आहे मी. तर अशा पद्धतीने हे कोकणी कढी तयार आहे. आता हे कोकणी कढी खाण्यासाठी सर्व तयार आहेत. तर आपण अशा पद्धतीने कोकणी पद्धतीचं हे ताट तयार करून मोठ्यांना लहानांना द्या. आजच्या या माझ्या बनवलेल्या मेनूला म्हणजेच कोकणातली कढी याला लाईक करा, शेअर करा व माझ्या Radha's खाद्य संस्कृती चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.